नामदेव संपतराव धनावडे.
आपल्याकडे हा टोमॅटोचा किती एकराचा प्लॉट होता?
हा 1.25 एकराचा प्लॉट होता.
1.25 एकर.
50 गुंठ्याचा.
बरं बरं. आपल्याला सध्या काय मार्केट दर चालू होता याचा?
मार्केट दर होता की 800-900 रुपये कॅरेट जात होतं.
आपल्याला जे आता 800-900 रुपये जात होतं, याच्यावर आपल्याला या प्लॉटवर आपण कितीचं किती केलेला होता एवढं उभा?
खर्च साधारणतः तरी 2-2.25 लाख रुपये खर्च केला होता.
ह्या पूर्ण आपल्या लागवडीपासून.
लागवडीपासून.
आता आपल्याला उत्पन्न आतापर्यंत किती मिळालं होतं?
उत्पन्न आता चालू होणार, एक दोन थोडं झालं ना, पावसानं अवकाळीनं सगळं नुकसान झालं आहे पावसाचं, नदीच्या पाण्यानं.
हो, निश्चितच. म्हणजे आता सध्या टोमॅटोला चांगला बाजारपेठेत दर होता. आता कुठेतरी तुम्हाला आता चार पैसे मिळणार होते, पण त्याच्या आधीच अवकाळी पावसानं पूर्ण आपला प्लॉट उद्ध्वस्त झालेला आहे.
हां,
तर आता यामध्ये काय आपल्याला म्हणजे आता काय उत्पन्न घेऊ शकाल का यामध्ये?
आता काय नाही, आता सगळं नासून गेलं जागच्या जागेला.
असून गेले.
पाणी दोन दोन दिवस राहिलं ना यात.
2 दिवस राहिल्यामुळे पूर्ण आता प्लॉट खराब झालेला आहे.
पूर्ण प्लॉट खराब झाला, टमाटे वाहून गेली बरीच.
तर आता काय म्हणजे आता आपल्याला शासनाकडून काय अपेक्षा आहे याबद्दल?
कसं आहे, आता आपण खर्च केलेला तेवढा मिळाला तरी आपल्याला थोडं बरं वाटेल ना.
निश्चितच, म्हणजे तहसीलदार, सर्कल असतील, तलाठी असतील यांनी प्रत्यक्ष येऊन
हां, 2-2.5 लाख रुपये खर्च केलेला आहे पहिला.
याचे थोडेफार जरी मोबदला दिला तर निश्चित काहीतरी हातभार लावल्यासारखं होईल.
हां, हातभार लागला सगळं.
ओके ओके, धन्यवाद. तर शेतकरी बांधवांनो, आपण पाहू शकता की या ठिकाणी यांनी साधारणतः 2 लाख खर्च करून हा टोमॅटोचा प्लॉट तयार केला होता. नुकतंच यांचं आता उत्पन्न चालू व्हायला सुरुवात झाली होती, पण त्यामध्येच अवकाळी पाऊस जास्त झाल्यामुळे भीमा नदीला पूर आला आणि हे क्षेत्र भीमा नदी लगत असल्यामुळे त्यांच्या पूर्ण या प्लॉटमध्ये 2 दिवस पाणी राहिल्यामुळे आपण पाहू शकता की पूर्ण टोमॅटो खाली पडलेले आहेत आणि हे टोमॅटो पूर्ण आता सडू लागलेले आहेत. आता यांना दुसरा कोणताही पर्याय नाही, आता हे काढूनच टाकावं लागणार आहे. तर अशा शेतकऱ्यांना निश्चितच शासनाने त्वरित अशा ज्या ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे त्यांचे पंचनामे करून त्यांना योग्य तो मोबदला देणे गरजेचे आहे. यांना अपेक्षित उत्पन्न यामधून चांगले साधारणतः 3 लाखापर्यंतचे होते, परंतु आता तेवढेसुद्धा त्यांना जो खर्च झालेला आहे तेवढंसुद्धा उत्पन्न मिळालेलं नाही. तर अशा शेतकऱ्यांना शासनाने निश्चित थोडीफार तरी मदत करणे गरजेचे आहे, शेतकऱ्यांचे म्हणणे आहे.